भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत सदस्यता अभियानाच्या यशस्वीतेसाठी व प्रभावी अंमलबजावणीसाठी जळगाव जिल्हा व मंडल स्तरावर समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भडगाव मंडलाच्या संयोजकपदी अनिल मुरलीधर पाटील, महिला सहसंयोजक ॲडव्होकेट वसुंधरा पाटील, सहसंयोजक प्रमोद देवीदास पाटील, यशवंत पाटील, दीपक पाटील, सोशल मीडिया प्रतिनिधी किशोर पाटील, I T प्रतिनिधी मनोहर चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाचोरा ग्रामीण मंडलाच्या संयोजकपदी गोविंद शेलार, महिला सहसंयोजक सौ विजया पाटील, सहसंयोजक योगेश माडी, विनोद महाजन, शुभम पाटील, सोशल मीडिया प्रतिनिधी दीपक पवार, I T प्रतिनिधी म्हणून गौरव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर पाचोरा शहर मंडलाच्या संयोजकपदी ज्येष्ठ कार्यकर्ते कांतीलाल जैन, महिला सहसंयोजक श्रीमती रेखाताई पाटील, सहसंयोजक नंदुबापू सोमवंशी, विलास भागवत पाटील, गोविंद देवरे, सोशल मीडिया प्रतिनिधी निलेश पाटील, I T प्रतिनिधी सागर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानांतर्गत दिलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी या समित्यांच्या माध्यमातून बूथस्तरावरील कार्यकर्त्यांशी समन्वय व संपर्क ठेवून अधिकाधिक नागरिकांना पक्षासोबत जोडले जाणार आहे, अशी माहिती आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नवनियुक्त पदाधिकाऱ्यांकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.